सो गाईज, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, आम्ही गेलेलो नायगावला जत्रेसाठी, आकाश नाना संच्या इथे, म्हणजे आमच्या आत्याच्या इथे. मजा तर केली आणि फुल एन्जॉय केला. आणि बघा येताना काय सीन झाला माहिती का, अजून आम्ही घरी नाही पोचलो आणि मी ब्लॉग चालू केलेला आहे, दुसरा दिवस आपला चालू झालेला आहे. तर गाईज आम्ही घोडबंदर रोडला जसं पोचलो तसं आमची गाडी अचानक डायरेक्ट बंद झाली आणि गाडीचा आम्ही बोनेट खोलला. बाकीचे आपले जितू नाना, मयूर भाऊ आणि राजू नाना झोपले होते. म- आपला हर्ष भाऊ आणि मी गेलो, गाडीचा बोनेट खोलला. बोनेट खोलून फक्त एक चिप्सचा पाकिट दिसला मला, तो मी उचलला. उचलल्यानंतर तिकडं एवढा मोठा उंदीर मामा, तर हर्ष भाऊने त्या उंदीर मामाच्या शेपटीला धरून फेकला बाहेर. पण उंदीर मामांनी ना काहीतरी वायरिंग खाल्लेली आहे. तर आता लफडा झाला, आपली गाडीच चालू होत नाही आणि सकाळचे वाजले साडेसहा. तर आता एवढं सकाळ सकाळी आपल्याला गॅरेजवाला कोणी भेटणार नाही, भेटला तर आपला नशीब आहे. आणि गाडी पण आपली चालू होत नाही, लफड्याचं काम झाला. तर मी भाईला काय बोललेलो का येताना आपण बघू काहीतरी नाश्ता वगैरे करू, जेवून बिवून म्हणजे नाश्ता वगैरे करून घरी जाऊन काहीतरी मावरा बिवरा आणला असता, कारण बाहेर भाईंदरला आपले नाना सगळे गेलेत, पण आमची गाडी पुढं आली, त्यासाठी आम्ही काय गेलो नाही. तर आता नाश्ता करायला आम्ही पुढे थांबणार होतो, तेवढ्यात हर्षभाऊ बोलतो गाडीला रेस होत नाही. तर त्याला बोललो की साईडला लाव. साईडला गाडी लावली, नंतर आम्ही बोनट उघडून बघितला तर लफडाचं काम झालं, उंदीर मामा होता एवढा मोठा आणि आपली गाडी चालू होत नाही. आता बघूया, एक दोन फोन फिरवलेत आपल्या भाऊ लोकांना, ते लोक येत आहेत का, गॅरेजवाला येत आहे का बघूया. हो तुम्हाला काय सीन आहे आता.
टोटल बाहेर नाही का का एकदा ब्रेक दोनदा पंप केला तो डायरेक्ट चॉकअप होतो, ब्रेक ब्रेक लागणारच नाही गाडीचा. तर मग घेर आणि ब्रेक.
आता सकाळ सकाळी आपल्याला कोणी गॅरेजवाला नाही भेटत आहे, मग आम्ही डिसाईड केले का धक्का मारून गाडी स्टा साईडला लावून टाकायची, नंतर मग एकदम आरामात उठून सावकारासारखं यायचं गाडीचं काम करण्यासाठी. चला आता गाडी साईडला लावून घेऊ. बघा गाडी अशी आहे ना साईडला लावून टाकलेली आम्ही इकडं. तर आता ओला बुक करतो आहे आम्ही आणि ओला करून घरी जायचं आहे. तर आता नंतर येऊ परत दुपारी ना तर थोड्या वेळाने. काही आता नानाने केले ओला बुक, तर आता ओला करून घरी जाऊया, फ्रेश बिश होऊया. नंतर हर्षभाऊ मला फोन करेल, त्याचा फोन आल्यानंतर परत आम्ही गाडी घ्यायला येणार आहे. गाडी बघा आमची इथं मागं लागलेली आहे रस्त्याच्या त्या साईडला, टेन्शन नाही आपल्याला काय एवढा. पण नशीब गाडी इथे येऊन बंद पडली, मध्ये कुठल्या घाटा बिटात नाही बंद पडली गायमुखच्या आधी चेना बिनाला. तर चला आता आपली ओला येते, ओला करून जाऊया घरी. एक ओला बुक केले, एका चौघं जणं पण मुश्किलने घेतात, पण इथं आम्ही पाच जणं बसले न मी पुढं बसले ब्लॉग काढायसाठी. तर सकाळ सकाळी सगळे एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स गाडीचा पण आणि ऑटोचा पण.
हे काय चाललंय?
सो गाईज, आता गावातून गाडी काढलेली आहे आणि चाललोय घरी. अजून नानासाहेब आपले नायगावलाच आहेत मार्केटमध्ये. त्यावेळी नाही, नायगाव नाही, सॉरी, इकडं भाईंदरला, भाईंदरला मार्केटमध्ये आहेत, मावरा घ्यायला गेलेत. तर आता मी त्या गाडीमध्ये नव्हतो म्हणून मी काय गेलो नाही. आता मी जाणार आहे कोपरला मार्केटला मावरा आणण्यासाठी, पण तो मार्केट लागतो आठ साडेआठ वाजता आणि आता वाजले सात. तर आता घरी जाऊन पहिले ना कालचा जो बोललो की घरी जाऊन पहिले मला ब्लॉग एडिट करा एडिट करायचा आहे रात्रीचा. रात्रीचा ब्लॉग काही एडिट केला नाही, कारण साडेपाच वाजता आम्ही ब्लॉग एंड केला जेव्हा निघतो तेव्हा. तर काय एडिट करणार आणि काय नाही. आणि बघा सकाळ सकाळचा सूर्योदय एकदम भारीवाला सनराईज. चला आता घरी जाऊन पहिले ब्लॉग एडिट करतो, ब्लॉग सेव्ह करतो, तोपर्यंत आठ वाजतील. मग आपण जाऊ मावरा आणायला कोपरला. चलो गाईज, कारण बुधवार आहे, लवकर उठले तर वार वाया घालवायचा नाही आपल्याला. आणि सकाळ सकाळी पनवती लागली. आता भाऊ आपला जो हर्ष आहे त्याला मी बोललोय का तू झोपेतून उठला मला फोन कर, आपण जी गाडी आपली बंद पडली गॅरेजवाल्याला घेऊन जाऊ, गाडी चालू करून घेऊया. तो मला बोलला ठीक आहे, जरा वेळ आराम करतो. आता मला जेव्हा पण त्याचा फोन येईल तेव्हा मी जातो. आता आलोय घराखाली, चला.
हो काहीच काय झालं माहिती आहे का, व्लॉग एडिट केला आणि मी तुम्हाला बोललेलो व्लॉग चालू करायच्या आधी क मावरा आणायला जाईल. जरा वेळ आर आर म्हणजे अंग टाकला आणि झोपून गेलो, खतरनाकवाली झोप लागली. तर आता वाजलेत साडेबारा, ना मावरा आणून दिला ना काय आणून दिला. आणि नानासांना पण मी सांगितलं नाही मावरा आणायला, ते लोकं भाईंदरला गेले तर विसरून गेलो मी. तर आता काय करायचं, तर आता एक काम करतो, गावात जातो आणि आत्ता पुरता मावरा आणतो, कारण दोन्ही पण पोरं नाही आहेत. एक आता समू गेला आहे शाळेत आणि संदेश गेला आहे बाहेर कॅम्पला, त्याच्यामुळं आत्ता मावरा आणून देतो घरी. म्हणजे कसं आम्हीच आहे खायला, मग आता खायला भेटेल एक टाईम. आणि संध्याकाळी चिकन आणून देतो, म्हणजे कसं ते लोकं असल्यावरती मावरा खात नाही ते लोकं म्हणून. तर आता गावातूनच आणतो. तर चला जाऊ गावात, आत्ता पुरतं काहीतरी घेऊन येऊ मावरा. साडेबारा वाजता काय भेटेल तो येतो घेऊन आता रोजच्यासारखं काहीतरी.
चाललोय, आपले कामच एकदम खतरनाक असतात ना. स्वतःची कामं बरोबर टायमात होतात, पण अशी जी घरची कामं ती कधी टायमात होत नाही आपली.
ते पण मला मम्मीने उठवलं आहे जबरदस्ती, काहीतरी आणून दे, काहीतरी आणून दे, जेवण बनवायचं, जेवण बनवायचं आहे, नाही तर परत अंडी अंडी खायला लागतील बोलते तुला. चार पाच वेळा मम्मी उठवायला आली तेव्हा मी उठलोय. परत अंडी खायला बोलते, वाराला अंडी खायला कंटाळा येतो तुम्हाला असं. चला आता बघू कसं काय येते. आत्ता पुरता ना मावरा आणू, कारण आता कोण आहे, आई, दीदी, काकू, मी ना मम्मी. मग संध्याकाळी यांना सांगतो काहीतरी पोरांसाठी बिर्याणी बनवायला, चिकन वगैरे आणून दे, नाही तर मटन आणून दे, चिकन बिर्याणी नाही तर मटन बिर्याणी असं काहीतरी. पण मटन आणायला जायला लागेल बालकुमला, तो एक इश्यू आहे आपल्या हर्ष भाऊच्या इथं. आणि मला परत एकदा जायचं आहे, म्हणजे असे दोन फेरे होणे हो करायचे नाहीत मला. इश्यूच इश्यू चालू आहे सगळं. <laughs> चला आता. तारसलेणा पंगा.
आता आले उरल्या सुरलेला मावरा घेण्यासाठी साडेबारा वाजता.
आता घेतला पोपट मासा आणि कोलब्या आणि आलोय चिकन घ्यायसाठी बिर्याणीसाठी संध्याकाळला. एकदाच आणून देतो म्हणजे दहा वेळा यायची गरज नाही, परत संध्याकाळी मलाच यायला लागेल त्यामुळं. कोलबी नेली बघा काहीच, कोलबी मावरा सगळ्यात पहिला नेतात, नंतरच भात बीत सगळं असेल ते खातात. तो आता आंघोळ झाली माझी, रेडी झालेलो आहे. दुपारचे तीन वाजले आणि आंघोळ केली मी. आणि आपल्या हर्ष भाईला फोन करते काय, त्याच्या पप्पांनी दोन वेळा फोन उचलला, बोलते झोपला अजून, भाईची गाडी बंद पडले, भाईला काय पडलंच नाही, गाडी आणायला जायची का नाही. मला टेन्शन आले क त्यासाठी मी त्याला फोन केला दोन वेळा, उठलाय का नाही बघायला, तर भाई अजून झोपलाय ताणून. आता यो मला उठल्यावर फोन करतोय, त्याला बोललेलो मी फोन कर का डायरेक्ट गॅरेजवाल्याला घेऊन जातो, त्यालाच माहिती. तर आता भूक लागले काहीच भरपूर, आता बसूया जेवायला आपण. जेवल्यानंतर बघू आता कसं काय एकदा गावात जाऊ, बघू आता सगळ्यांना भेटू, काय बोलतात बघू आता आजचा कसा काय प्लॅन आहे. बुधवार आहे आज आपला, तर चला. बघा किती पक्षी येतात बघा आपल्या इथं, आठवणच नाही राहत घरट्यांचं. एकदा दोनदा गेलो तेव्हा भेटला नाही आणि आता आठवण नाही राहत. आता बघू चला, आता आज उद्या असेल ना तर आपण करूया चला काहीतरी घरट्याचं पण काम. इथं खिडकीमध्ये मला चिमण्यांसाठी घरटा बांधायचा इथे असा खाली, म्हणजे कसे अंडी घालतील ना ते, थंडीचा टाईम आहे, अंडी त्यांचा ब्रीडिंगचा टाईम आहे म्हणून. आता दीदी वाढते जेवायला, चला आपल्याला गाईच.
या जेवायला बसलोय बघा, डब्बच घेऊन बसलोय डायरेक्ट. आता जेवूया गाईज, जेवून आपण जाऊया गावात. चला गाईज, आता जेवण झालेलं आहे. जेवण कधीच झालंय, आता नाही. आणि जेवल्यानंतर ना रील्स बघत बसलेलो, जरा लोळत बसलेलो. चार वाजले आता, समूची क्लासचा टाईम झालाय, त्यांना आता क्लासला सोडायला चाललो मी बघा दोघा जणांना. आणि आपल्या हर्षबाईचा पण फोन आलता, बाईने बोलवलं आहे मला, बोलते गाडीचं बोलते करायला जाऊ काय बोलते, मेकॅनिक का कोणतरी येणार आहे. तर चला आता सगळी कामं करू आता दोन्ही पण ती एकत्र. वाट बघतो मी हर्षच्या फोनची, बाईने फोन केला शेवटी, कारण कसं गाडी इम्पॉर्टंट आहे ना म्हणून. तर आता हर्ष भाऊच्या दुकानाच्या इथं आलोय, मला बोलूया दुकानाजवळ ये. तर बघूया कुठं आहे बाई आपला. बघा त्यांचं दुकान आहे खाली आहे, मी वरतून दाखवतो तुम्हाला. ते गाडीची पर्वा नाही का, झोप इम्पॉर्टंट आहे आपल्याला. <laughs> चार वाजता उठले, गाडी सकाळी आपण लावले सहा वाजता, खतरनाक काम आहे.
तर आहे घोडबंदर रोड आणि आपली गाडी आनंदनगर आणि वकबिलच्या मधोमध बंद पडली. आता तिकडेच चाललो आम्ही.
आलोय सकाळी गाडी लावली एकदम चकाचक होती, आणि इथं बघा धूल किती पडले गाडीवरती. आता मेकॅनिक येतो आपला. आणि गाडी बघायला कुठली परी आलेली रे, हे बघा कुठली तरी परी आलेली गाडी बघायसाठी. येतोय गॅरेजवाला. बाबा बाबा हिटिंग बघ कसली मारते. हा एकदा ट्राय करतोय चालू होते का नाही गाडी. नाही होत, जाऊन दे आता, गॅरेजवाला येतो आमचा असं पण. पण नशीब आहे आमचा का आम्ही इथपर्यंत तरी पोचलो. तिकडं मागं गायमुख गिमुखच्या घाटात नाही बंद पडल्या. सकाळ सकाळी लपडा होला असता ना गाईज. तर गाईज काय झालं माहिती आहे का, जो आपला गॅरेजवाला आहे तो येतोय आणि येता येता त्याला एक गाडीचा काम आला, तर तो गाडी रिपेअर करायला थांबलेला आहे. तर आता आम्ही लोकांनी प्लॅन केले काय ते खायला जाऊ, तो आल्यावर आपल्याला फोन करेल. कधीपासून बसलो आम्ही, अर्धा तास झाला आम्ही बसलोय गाडीत. चला मग आता काय, तो येतो तोपर्यंत इकडं समोर डॉमिनोज आहे, आता काहीतरी आहे पिझ्झा खायला जाऊ. चला
निघलाय का आता?
बूम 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 निघाला वाटतं तो, आता फोन आला परत.
वेळ लागेल मग तुला.
कसे आपले खतरनाकवाले लोक आहेत रे प्लॅन.
तर आपला मेकॅनिक भाऊ आलेला आहे, डॉक्टर आलाय, डॉक्टर मागवला आम्ही, तो चेक करतोय आता.
इधर लगा लगा तो पीछे देखी नहीं क्या?
पेटीवर वायर गाडी लगा.
तर आपण ना दुसरा डॉक्टर बोलवलेला आहे. या डॉक्टरकडून काय म्हणजे त्याला भेटत नाही. तर आता तोपर्यंत बोललो का पेटपूजा करू. तर आलो चारकोल शोरमा खायसाठी वाघबिलला. तर हा बघा, हा आला दुसरा मेकॅनिक.
फास्ट आहे तो.
आता बघू याच्याकडून काय होते का नाही.
ते काढून ठेवून दे साईडला. हा तो खालचा कनेक्ट झालं रे.
त्या डॉक्टरचा पण ऑपरेशन सक्सेस नाही झाला, फेल गेला आहे. आपले भाऊ लोक बघ कसे कंटाळलेत, कारण आम्ही उजेडाच्या टायमाला आलतो आणि बघा आता संध्याकाळ झाली, रात्र झालेली आहे. आता अजून दोन डॉक्टर मागवलेत नवीन, आता त्यांच्याकडून पोस्टमॉर्टम करून घेऊ पूर्ण. आता फायनली आपली गाडी चालू झाली आहे. बाबा बाबा बाबा, वैताग आला. चार वाजता आलतो इकडे, साडेआठ वाजले आता.
तर गा- गाडी झाली आपली रिपेअर, म्हणजे बनवली. त्याच्यानंतर घरी आलो आणि घरी येऊन फक्त दोन मिनटं घरात बसलो आणि परत आता बाहेर पण आलो मी. तर बाहेर याच्यासाठी आलो का असंच आलो, कंटाळा आलता म्हणून. आता मग मुंडीबाईच्या साईडवरती जायचंय. चला आता मुंडीबाईच्या साईडवर जरा टाइमपास करू. टाइमपास करून नंतर मग घरी जाऊ, जेवू बिवू बाराच्या आधी, कारण दत्त जयंती आहे उद्या. आता त्यालाच घ्यायला आलोय. बघा गाडी इथं दिसते समोरच बाईची आपलं. बघा गाडी मुंडी बदमाशची आणि आता येतोय तो. चलो मयूर भाईला पण बोलले मी जरा नगेट्स बिगेट्स असतील तर आपल्यासाठी घेऊन ये. बोलतो बघतो चल मॅकडीला जाऊन काय बोलतो बघू आता काय.
तर बाईने आणले बघा काय काय घ्यायला, त्याला काय काय आयटम घ्यायचे ते आता घेतोय आम्ही. नंतर मग साईडवर चालू आहे ना. बघा ही आहे आपली साईड. इथं असे गॅरेजचे काम वगैरे होतात आणि असे भरपूर म्हणजे असे थोडा जागा भाड्याने दिल्यात बघा.
सो आता आलोय घरी आणि ना जेवायचं अजून आपल्याला, कारण उद्या उपवास आहे. तर फटाफट आता आवरूया, जेवून बिवून घेऊया, ब्लॉग बिग एडिट करूया, कारण काल पूर्ण रात्र जागरण केलं आणि झोपलो नाही, फक्त तीन तासच झोपलोय. आता चलो फटाफट जेवते हैं, उसके बाद आराम करते हैं गाइज. व्लॉग भी एडिट करून तर सांगितली होती बिर्याणी करायला, पण केले चिल्ली. आणि सकाळचा मावरा पण आहे. आता फटाफट खाऊन घेऊ, थोडासाच घेतला कारण दहाच मिनिटात आपल्याकडं. हो गाईज, आता झालं आहे माझं जेवण वगैरे आणि आता आलो आहे माझ्या रूममध्ये. आणि कालपासून झोपलो नाही, काल रात्रीपासून. फक्त मगाशी बोललो, सकाळी झोपलो होतो आणि साडे अकराला आईने उठवला मला जबरदस्ती. तर आता आराम करतो मी. तर काय आजचा दिवसाचा जो काय ब्लॉग आहे तो आपण करूया इथेच एंड. तर भेटूया उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला कंटिन्यू राहा, परत आपण उद्या ब्लॉग टाकणार आहे डेली. आपण डेली तुम्ही बघत जा ब्लॉग, जे नवीन नवीन आपल्या चॅनेलवरती ब्लॉग बघतात ते. मध्ये गॅप पडलेली आपल्याला दोन महिने, पप्पांचं असं झालं म्हणून, त्याच्यामुळे थोडे आपले व्ह्यू वगैरे कमी झालेत. पण काय नाही, अल्गोरिदम आहे, अप्स अँड डाऊन आपल्याला येत राहतील, टेन्शन नाही घ्यायचं, आपण आपलं काम करायचं. माझ्या पप्पांनी पण सांगितलं आहे मला, कोणी नाही बघितलं तर मी तुझे व्हिडिओ बघाल असं बोललेले पप्पा. आणि पप्पा बघायचे, तर टेन्शन नाही घ्यायचं आपण, पप्पांचा आशीर्वाद आहे आपल्यावर आणि सदैव असणार आहे. तर त्यांच्यासाठी मी ब्लॉग बनवतो, नाही तर मला काही गरज पण नाही माझा लाईफस्टाईल, माझा डेली रुटीन का दाखवायचा. कारण मागच्या टायमाला पण मी बोललेलो का मला जे अचीव करायचं होतं ते मी केला, मॉनिटाईज माझा चॅनेल झाला, सगळा झाला. तर जाऊन ते जे काय गोष्टी असतील त्या आता करतो मी आराम. परत एकदा बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम. चला.